कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
प्राणहिता नदी घाटावर यावर्षी पहिली वेळ महाशिवरात्री जत्रा भव्य दिव्य स्वरूपात भरली जाते. येथील हनुमान मंदिर गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्था होऊन दरवर्षी मंदिर जवळ असलेल्या काटेरी झाडे झुडपांमुळे भक्तांना खूप त्रास होत होता. पण यावर्षी टेकडा बोरामपल्ली गावचे लोकप्रतिनिधी म्हणून मंदिराजवळ साफसफाई करून महाप्रसादाचं वितरण आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे यावर्षी महाशिवरात्रीनिमित्त प्राणहिता नदीवर पुण्यस्नान करून भक्तांनी मोठ्या प्रमाणात हनुमान मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. या कार्यक्रमासाठी टेकडा बोरमपल्लीचे मधुकर नीलम, सुधाकर पेद्दी, श्रीनिवास ओलल्ला, सदानंदम चिंतावार, गोविंद पेद्दी, संतोष अंबिलापू, शंकरय्या मंचाला, कोंडय्या कटकू, प्रसाद कटकू, महेश भंडारी, ओंदाना पेद्दी, नाकेश पेद्दी, सागर कंबगोणी, राजू नसाणी, प्रवीण पेद्दी, अजय लक्कमवार, अंजू पेद्दी आदींनी आपापल्या परीनं आर्थिक मदत आणि मेहनत करून व्यवस्था आणि महाप्रसादाचं आयोजन केले. टेकडा, जाफराबाद, नेमडा, बोरामपल्ला, पुसुकपल्ली आदी गावातील शेकडो भक्तांनी दर्शनासाठी येऊन महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि व्यवस्था करणाऱ्यांचे आभार मानले आहेत. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिरोंचा.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.